नमस्कार मित्रांनो, आज इथं दुसरे आंदोलक आहेत. तुमचं नाव आडनाव सांगा काका.
मी शैलेश शरणप्पा मनसाखरे, राहणार सोलापूर रोड, बार्शी. माझी वडिलोपार्जित त्रेपन्न एकर जमीन आहे. माझ्या त्रेपन्न एकरचा गट गायब केलेला आहे. माझी जमीन पन्नास एकर जमीन आहे. माझी जमीन आमदार राजाभाऊ राऊत यांच्या ताब्यात दिलेली आहे, बारबोले यांनी दिलेली आहे.
हम्म. हम्म.
तरी माझी जमीन मिळावी मला मी विनंती करतो. तर मी माझा महसूल खात्याचा व्हिडिओ तयार केलेला आहे मी स्वतः माझ्या हाताने, ते मी दाखवलेला आहे अर्जावर. तर माझा व्हिडिओ पाहून मला न्याय मिळावा आणि माझ्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत, मी खंडणी मागितले असे विश्वास अर्जुन बारबोले यांनी. हे ते अर्जुनराव अमृषी बारबोले यांचे वारस आहेत विश्वास अर्जुन बारबोले यांनी मनसाखरे यांच्यावर खंडणी मागितले असे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. ती खरे कोण शासन बघल, पण माझ्यावर झालेला अन्याय मी तुमच्या समोर दाखवत आहे. आणि हे व्हिडिओ माझा मी दाखवत आहे. या व्हिडिओप्रमाणे मी कागदपत्र दाखवतो.
दाखवा ना. आता जे काय झालंय ते टप्प्याटप्प्यानं सांगायचं.
हो बर,
काका, जमीन अगोदर कोणाकडे होती? कागदपत्र काढा अगोदर.
मी तहसीलकडे जमा केलेले कागदपत्र हो का.
बर
आणि माझी जमीन मी पोलीस एस पीकडे बी गेलेलो आहे गुन्हे दाखल करा म्हणून ह्या संदर्भात, पण काही अर्ज आहे एस पीकडे अर्ज केलेला.
बर बर बर. हे अर्ज बघा, पोलीस अधीक्षक साहेब सोलापूर ग्रामीण यांच्या सेवेचे अर्जदार शैलेश शरण मनसाखरे, राहणार बार्शी. पुढचं तुम्हीच वाचून दाखवा, तुमचं अक्षर तुम्हाला ओळखू येते, वाचा पूर्ण सगळं.
पोलीस अधीक्षक साहेब सोलापूर ग्रामीण यांच्या सेवेशी अर्जदार शैलेश शरणप्पा मनसाखरे, राहणार बार्शी, गोवा मुक्ती संग्राम सैनिकाचा मुलगा.
हम्म.
विषय अर्जुन अमृषी बारबोले, विश्वास अर्जुन बारबोले, अरुणदादा अर्जुन बारबोले, चंद्रकांत अर्जुन बारबोले, विश्वास अर्जुन बारबोले या सर्वांनी फसवणूक केली. फसवणुकीचे गुन्हे यांच्यावर दाखल करण्याबाबत चुकीचे गट नंबर वापरून माझी मनसाखरे यांची पन्नास एकर जमीन विक्री केली आहे. हे गट नंबर बेचाळीस
बेचाळीस सात बारा.
आणि हा असा असा विषय आहे. हे राजेंद्र विठ्ठल राऊत घेणार आणि
राजेंद्र विठ्ठल राऊत माजी आमदार आहेत ते सध्या बार्शी तालुक्याचे.
घेणार
त्यांनी जमीन घेतली का?
हो, हा घेतलेले तिने.
बर, कोणाकडनं जमीन घेतली राजेंद्र विठ्ठल राऊत यांनी?
विश्वास हा, विश्वास अर्जुन बारबोले यांच्याकडून घेतलेले आहे लॉकडाऊन मध्ये.
बर, ज्या ज्या वेळेस लॉकडाऊन मध्ये ज्या वेळेस व्यवहार झाला त्यावेळेस तुम्ही कुठं होते मग?
हा, नाही, आम्हाला काय कळलं नाही आणि गपचूप व्यवहार केलेले आहेत. आम्हाला कसं माहित पडलं?
गपचूप व्यवहार केले आमदार राजेंद्र विठ्ठल राऊत आणि विश्वास बारबोले.
हा, आम्हाला कसं माहिती पडलं? अर्जुन बारबोले. हा,
बर, आता बघा बांधवांनो, इथं मी आज एक लाईव्ह झाला, आता दुसरं लाईव्ह आहे. तर या बार्शी तालुक्यामध्ये हे माजी आमदार राजेंद्र विठ्ठल राऊत ही तक्रार पहिलीच नाहीये. अशा तक्रारी हे मनसाखरे दाखवत आहेत की
बोजा बँक बोजा झाला ही चढवलेला आहे.
क्षेत्रफळ छप्पन आर गट नंबर चाळीस, क्षेत्रफळ सहासष्ट आर गट नंबर बेचाळीस राजेंद्र विठ्ठल राऊत घेणार. तुम्ही वाचून दाखवा, या अक्षर मला वाचता येत नाहीये.
हे राजेंद्र विठ्ठल राऊत घेणार त्यांनी जमिनीवर एक कोट शहात्तर लाख आठशे असा इतका बोजा चढवला आहे.
हा, बर, हा बोजा कुठल्या बँकेचा जात आहे?
उस्मानाबाद जनता बँकेचा.
बर, बघा हे जमीन कोणाची आहे, काय आहे. आज मनसाखरे यांची माझी पहिलीच भेट झाली आहे आणि वारंवार मी यांचा विषय ऐकून आहे की हे आंदोलन करायला बसतात. यांनी कित्येक वेळेस आंदोलन केलंय, यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झालेत, होणार आहेत म्हणून असं अजून काही पत्र आहेत त्यांनी सुद्धा आता दाखवले. तरी जमीन या बार्शीतील माजी आमदार राजेंद्र विठ्ठल राऊत जे काही अशा जमिनी असतात, मी स्पष्टच बोलतोय, जिथं काही जमिनीवर कब्जा आहे काय, अशा जमिनीमध्ये हे हस्तक्षेप करतात. हा विषय पहिला नाही आहे. अशा भरपूर जमिनीचे मॅटर आहेत, माजी सैनिक लोकांचे मॅटर आहेत, अजून किती कित्येक लोकांचे मॅटर आहेत. तर राजेंद्र, आता मूळ मला स्टोरी सांगा. अगोदर जमीन तुमची आहे, पुन्हा तुमची जमीन राजेंद्र विठ्ठल राऊत यांनी घेतली, माजी आमदारांनी
हो, माझी हा विश्वास अर्जुन बारबोले यांच्याकडून घेतली आहे आणि त्या जमिनीवर एक कोट.
घेतली आहे.